Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
अग्निक जातककथा. एका काळी बोधिसत्व उंदराच्या कुलात जन्मला होता. वयात आल्यावर पुष्कळ उंदरांचा राजा होऊन तो अरण्यात एका गुहेंत राहत असे. त्या अरण्यात एके दिवशी गवताला आग लागून वणवा पसरला. त्यात एक कोल्हा सांपडला. पळावयास दुसरी वाट सांपडल्यामुळे त्याने एका झाडाच्या बुंध्याचा आश्रय घेतला. बुंध्याला डोके टेंकून तो तेथे मृतप्राय पडून राहिला. जवळपास गवत नसल्यामुळे तो भाजून मेला नाही. परंतु त्या दावाग्नीच्या ज्वालांनी त्याच्या अंगावरील सर्व केस जळून गेले. डोके बुंध्याला टेकले असल्यामुळे त्यावर मात्र शेंडीसारखे वर्तुलाकार केस राहिले. एके दिवशी पाणी पिण्यास गेला असता आपली पडछाया पाहून त्याला मोठा चमत्कार वाटला. धार्मिक ब्राह्मणासारखी डोक्यावर तेवढी शेंडी आणि बाकी अंग गुळगुळीत. तो आपल्याशीच म्हणाला, शहाणा मनुष्य विपत्तीचा देखील फायदा करून घेतो. आगींने होरपळून गेल्यामुळे जरी माझे नुकसान झाले आहे, तथापि या शेंडीचा चांगला उपयोग करून घेता येईल. बोधिसत्वाचे निवासस्थान त्याला माहीत होते, परंतु त्याच्या गुहेंतील शतमुखी बिळात त्याचा शिरकाव होणे केवळ अशक्य होते. पण ते लठ लठ उंदीर या कड्यावरून त्या कड्यावर उड्या मारीत असताना पाहून त्याला तोंडाला पाणी सुटत असे. या नवीन शेंडीचा फायदा घेऊन आपला काही डाव साधेल तर पहावा या हेतूने त्याने बोधिसत्वाच्या बिळापासून काही अंतरावर तपश्चर्येला सुरुवात केली. आकाशाकडे पाहत दोनच पायांवर उभे राहावे, तोंड वासून सूर्याकडे टकमक बघत बसावे इत्यादी तपश्चर्येचे प्रकार त्याने आरंभिले. त्याला पाहून बोधिसत्वाला वाटले की हा कोणीतरी मोठा धार्मिक प्राणी असावा.
तो कोल्ह्याजवळ जाऊन त्याला म्हणाला, बाबा रे, हे तू काय चालविले आहेस? कोल्हा म्हणाला, आयुष्याचे दिवस प्राण्याच्या हिंसेत आणि दुसऱ्या अनेक पापकृत्यात गेल्यामुळे मला दृढतर पश्चात्ताप झाला आहे आणि त्या कृत्यांच्या परिमार्जनासाठी घोर तपश्चर्या करण्याचा माझा निश्चय झाला आहे. यापुढे कोणत्याही प्राण्याला दुखविता त्यांची सेवा करावी. सर्व प्रकारे त्याच्या उपयोगी पडावे हेच माझे व्रत आहे. तुम्हाला जर माझा काही उपयोग झाला तर मला धन्य समजेन. मूषकराज म्हणाला, आम्हाला तुमच्यापासून काही नको आहे. तुम्ही सत्पुरुष आहात तेव्हा तुमच्या सारख्याच्या सहवासाने आमच्यावर फार मोठे उपकार होणार आहेत. तुम्ही या प्रदेशांत राहिलात म्हणजे आम्हाला तुमचे वारंवार दर्शन होऊन मोठे पुण्य संपादण्याचा मार्ग खुला होईल. कोल्हा म्हणाला, हे सर्व खरे आहे. तथापि माझ्या तपश्चर्येला बळकटी आणण्यासाठी मी तुमची सेवा करू इच्छित आहे. लहानपणी मी गणित शिकलो होतो, त्याचा मला येथे चांगला उपयोग होईल. तुम्ही सर्व उंदीर चराव्याला जात असताना मी तुमची संख्या मोजीत जाईन व त्याप्रमाणेच बिळात जात असता गणना करून एखादा दुसरा उंदीर हरवला तर आपल्याला कळवीत जाईन. बोधिसत्वाला ही गोष्ट फारच पसंत पडली. उंदराच्या कळपाची यायोगे अभिवृद्धी होईल असे त्यास वाटले व कोल्ह्याच्या विनंतीस त्याने होकार दिला. तेव्हा कोल्हा म्हणाला, मी तुमच्या कळपाची गणना करीत असता तुम्ही सध्यांच्याप्रमाणे झुंडीने जाता कामा नये. क्रमशः एक एकाने सरळ माझ्या जवळून गेले पाहिजे. बोधिसत्वाने ही कोल्ह्याची अट संतोषाने कबूल केली. दुसऱ्याच दिवसापासून कोल्ह्याच्या गणनेला सुरुवात झाली. सगळे उंदीर त्याजवळून गेल्यावर शेवटल्या उंदरावर झडप घालून त्याला तो तेथेच उडपून टाकीत असे व आपल्या पोटाखाली झाकून ठेवून इतर दूर गेले म्हणजे मग त्याचा फळहार करीत असे. बोधिसत्वाची आणि त्याच्या कळपांतील उंदीरांची अशी दृढ समजूत होती की कोल्हा मोठा धार्मिक असून तो तपस्व्याप्रमाणे आपला निर्वाह पाण्यावर आणि फलमूलावर करीत आहे आणि म्हणूनच आपल्या कळपांतील उंदीर कमी होत जातात. याचे कारण काय हे समजण्यास त्यांना बराच विलंब लागला. परंतु हा प्रकार फार दिवस चालणे शक्य नव्हते. दिवसेंदिवस कळप क्षीण होत चालला. हे उंदीर गेले कोठे बरे हे बोधिसत्वाला समजेना.
कोल्ह्याला विचारावे तो तो म्हणे की कळपांतील उंदरांची संख्या बरोबर आहे. सकाळी संध्याकाळी गणना करून आपणाला त्यात काही न्यून आढळून येत नाही. परंतु बोधिसत्वाला त्याच्या सचोटीची अधिकाधिक शंका येऊ लागली. एके दिवशी रोजच्याप्रमाणे गणनेच्या वेळी सर्वाच्या पुढे जाता तो दडून बसला व सर्व पुढे गेल्यावर आपण हळूच मागून निघाला. कोल्ह्याने वहिवाटीप्रमाणे त्यावर झडप घातली. परंतु बोधिसत्व अत्यंत सावध असल्यामुळे त्याला झपाट्यासरशी पकडता आले नाही. इतक्यात बोधिसत्वाने कोल्ह्याच्या नरडीवर उडी टाकून कडकडून चावा घेतला तेव्हा तो दांभिक कोल्हा वेदनेने विव्हल होऊन मोठ्याने ओरडू लागला. ते पाहून बोधिसत्व त्याला म्हणाला, हे दुष्ट कोल्ह्या, धर्माच्या पांघरुणाखाली तू आमचे गळे कापीत होतास. लोकांना विश्वास दाखवून त्यांचा घात करणे याला धर्म म्हणत नाहीत. याला पाहिजे तर मार्जारव्रत असे म्हणावे. ही तुझी शेंडी धर्मज्ञान संपादण्यासाठी नसून पोटाची खळी भरण्यासाठी आहे. या तुझ्या शाट्याचे आता प्रायश्चित भोग. कोल्हा तडफडत खाली पडला असता बोधिसत्वाच्या कळपातील उंदरांनी त्याला तेथेच ठार केले. भवतु सब्ब मंगल. साधू साधू साधू.